Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपलं जे काही आपल्या घरातलं स्वयंपाकघर असतं ना, तर ते आपलं हे आपल्या संपूर्ण आपल्या घराचं आरोग्य किंवा भविष्य किंवा वर्तमान हे संपूर्ण आपल्या स्वयंपाकघरावर अवलंबून असतं असं म्हटलं जातं. तर त्यामधलंच जो काही गॅस आहे तर त्या त्या गॅसच्या जवळ आपण कुठली वस्तू ठेवू नये, ज्यामुळे आपल्याला संकटांचा अडचणींचा हा सामना करावा लागत असतो. चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. हे बघा, आपण बऱ्याच जणांनी बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात, पण आपलं जे काही स्वयंपाकघर आहे ते कसं असावं, कुठल्या दिशेला असावं, आपला गॅस कुठल्या दिशेला असावा हे सुद्धा आपल्या घरामध्ये तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या घर गॅसच्या जवळपास कुठल्या वस्तू असाव्यात किंवा नसाव्यात ते सुद्धा तितकंच अत्यावश्यक आहे. तर यामध्येच आपल्या गॅसजवळ कुठल्या वस्तू असाव्या या अगोदर आपण बघू. त्यानंतर आपल्या गॅसजवळ आपण चुकूनही कुठल्या वस्तू ठेवू नये, ज्यामुळे आपल्याला संकटांचा अडचणींचा हा सामना करावा लागतो. आणि त्यामुळे त्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपण एवढं सगळं करतो तरी देखील आपल्याला आपल्यासोबतच असं का घडतं. तर हे बघा, आपल्या गॅसजवळ कुठल्या वस्तू असाव्या, तर तुम्ही तूप आपल्या गॅसजवळ ठेवू शकता, त्याचबरोबर साखर ठेवू शकता, मीठ देखील तुम्ही गॅसजवळ ठेवू शकता. हे बघा, या ज्या गोष्टी आहेत, तूप झालं, साखर झालं किंवा मीठ झालं, या शुक्राशी संबंधित आहे. तर या गोष्टी या जर गॅसजवळ ठेवला तर आपला शुक्र हा मजबूत होत असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आवर्जून आपल्या गॅसजवळ हे तूप किंवा साखर किंवा किंवा मीठ या वस्तू आपण आपल्या गॅसजवळ या ठेवल्या पाहिजे. त्याच उलट आता आपल्या गॅसजवळ आपल्याला कुठल्या वस्तू ठेवायच्या नाही आहेत, तर सगळ्यात प्रथम म्हणजे आपल्या गॅसजवळ आपल्याला पाणी ठेवायचं नाही. तुम्ही पाण्याचा हंडा जर ठेवत असाल किंवा पाण्याचा माठ काही जणांचा बऱ्याच जणांचा हा गॅसजवळच असतो, तर अशा प्रकारे जर अशी स्थिती जर तुमच्या घरामध्ये असेल तर ती लवकरात लवकर तिथून हटवण्याचा प्रयत्न करा. हे बघा, पाणी आणि अग्नी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की विरोधाभास आहे, त्यामुळे पाणी हे अग्नीजवळ नसलं पाहिजे. म्हणजे तुमचा गॅस जिथे असतो तिथेच पाणी असलं तर आपल्याला भरपूर अशा आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये पाणी आणि गॅस हा जवळजवळ येणार नाही, पाणी आणि अग्नी हे जवळजवळ येणार नाही, त्यामध्ये सुरक्षित असं अंतर राहील किंवा त्यामध्ये बरंच असं अंतर राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तेल. हे बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की तेल हे सुद्धा शनीशी संबंधित आहे. बरेच जण बघा शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनी महाराजांना हे तेल अर्पण करत असतात. आपली जर साडेसाती चालू असेल किंवा आपल्याला शनी महाराजांचा जर कृपा प्राप्त करून घ्यायची असेल किंवा कोप आपल्यावर शनी महाराजांचा जर होत असेल तर आपण शनिवारी हे मंदिरात जाऊन तेल अर्पण केलं पाहिजे, हे बऱ्याच ठिकाणी आपण ऐकलं असेल. तर तेल हे शनी महाराजांशी संबंधित असतं, त्यामुळे आपण जर आपण तेल हे अग्नीजवळ हे चुकूनही ठेवू नये. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अग्नी हे तेलाने जास्त त्याचा भडका होत असतो, त्यामुळे असं म्हटलं जातं की अग्नी आणि तेल हे जवळ जर का आपण गॅसजवळ तेल जर ठेवलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये ही जास्त ताणतणाव निर्माण होतो, शनी महाराजांचा कोप आपल्या घरावर होऊ शकतो. शनी महाराजांमुळे आपल्या घरावर ही कुदृष्टी पडते ना, तसं होत असतं. किंवा शनी महाराजांमु शनीमुळे आपल्याला आप आपल्या लाईफमध्ये किंवा आपल्या कुटुंबामध्ये अडीअडचणींचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे तेलसुद्धा आपल्या घरामध्ये हे गॅसजवळ चुकूनही आपल्याला ठेवायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आता तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे अन्न. हे बघा अन्न, आता तुम्ही म्हणाल अन्न कसं, तर हे बघा बरेच आपण काय करतो ना की शिजवलेलं जे अन्न असतं आपण गॅसवरच शिजवतो, पण जे काही उरलेलं अन्न असतं, आता थोडंफार काहीतरी भाजी वगैरे उरली तर ते आपण तशीच ओट्यावर ठेवतो, किंवा काही अन्न जर समजा तिथे काही सांडलेलं असलं तर बऱ्याच जणांना काय सवय असते ना की ते तसेच ठेवतात, मग ते दोन दोन तीन तीन तास तशीच राहते किंवा नंतर खाऊया हेतूने दोन दोन तीन तीन दिवस ती वस्तू तशीच राहते, ते अन्न तसंच त्या गॅसजवळ राहतं. तर यामुळे सुद्धा annapurna माता ही आपली नाराज होत असते. त्यामुळे आणि आपल्याला आपल्या घरावर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या घरावर हे नेहमी म्हटलं जातं की अन्नपूर्णेचा आणि लक्ष्मी मातेचा वास हा कायम असला पाहिजे. त्यामुळे जर आपण असं अन्न तिथे गॅसजवळ ठेवलं तर आपल्याला आपल्या घरावर ही annapurna माता नाराज होत असते किंवा आपल्याला आरोग्यासंबंधी सुद्धा समस्यांचा सामना करावा लागतो. जर गॅसजवळ तुम्ही असं काही ठेवत असाल तर ते सुद्धा आपल्याला ठेवायचं नाही आहे, आपलं गॅस हा स्वच्छ ठेवायचा आहे, हे लक्षात घ्या. तर अशा या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपण जर लक्ष दिल्या ना तर भरपूर असा परिणाम त्याचा आपल्या आपल्या जीवनावर दिसून येत असतो.
हे बघा, आपल्याला बऱ्याच जणांना ही गोष्ट हे चूक करून जात असतात आणि बरं काही जणांना या चुका आहेत हे माहीतसुद्धा नसतं, तरी नकळत अशा चुका ह्या हातून आपल्या घडून जात असतात. त्यामुळे आपण जर अशा चुका करत असाल तर आवर्जून आपले आपण त्या एकदा टाळून बघा आणि आपल्या जीवनावर त्याचा काय परिणाम होतो आहे हा नक्की करून बघा. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या ह्याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. जर तुम्हाला बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.